नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. या बातमीनंतर याचा संबंधित व्हिडिओ आपण लगेच या बातमीनंतरच पाहणार आहोत याच व्हिडिओमध्ये, तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. पाहूया सविस्तर बातमी. विमा कंपनी कशी करते शेतकऱ्यांची फसवणूक. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती आपण एका प्रमुख विमा कंपनीत काम करत असल्याचा दावा करत आहे. सोबत ती व्यक्ती ओळखपत्रही दाखवत आहे. हा व्हिडिओमध्ये ती व्यक्ती आपली विमा कंपनी शेतकऱ्याची फसवणूक करत असल्याचे सांगत आहे. ही विमा कंपनी शेतकऱ्याची फसवणूक करत आहे हे पटवून देताना त्या व्यक्तीने म्हटले आहे की या कंपनीत एक राष्ट्रीयकृत बँकेसोबत टाय अप केलेले आहे. या तरुणाने बँकेकडून खोट्या सह्या करून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचा आरोपही केला आहे. या व्यक्तीने आपल्या सिनियर मॅनेजर सोबत बोलूनही काही फायदा झाला नसल्याचे सांग सांगताना त्याच्यासोबत झालेले संभाषण टेपरेकॉर्ड ही ऐकवले आहे. ही विमा कंपनी मोठ्या प्रमाणावर खोट्या सह्या घेऊन शेतकऱ्याची फसवणूक करत असल्याचा आरोप या तरुणाने या व्हिडिओमध्ये केलेला आहे. याचे पुरावे म्हणून या तरुणाने काही कागदपत्रेही सोबत दाखवले आहेत. या संबंधी वारंवार वरिष्ठांकडे तक्रार करूनही कुठलीही उपाययोजना होत नसल्याचे या तरुणाने स्पष्ट केले आहे. एकूणच या तरुणाने व्हिडिओमध्ये विमा कंपनीच्या विरोधात पूर्णपणे संपा संताप व्यक्त केलेला आहे. विमा कंपनीच्या आणि अन्य लोकांच्या लुटीमुळे शेतकरी आत्महत्या करतायत हे आरोप सत्य असून त्यात कुठेही चुकीचे नाही. तर आम्हाला चुकीचे काही वाटत असेल तर मी माझ्या मोबाईल क्रमांक दिला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून खात्री करून घेऊ शकता, असंही या तरुणाने म्हटले आहे. हेच काय आणखी खूप सारे माझ्याकडे विमा कंपनीच्या फ्रॉडविषयी पुरावे असल्याचे या तरुणाने सांगितले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडिया व्हायरल होत आहे असून सोशल मीडियावर या विमा कंपन्या विरोधात संताप व्यक्त होताना दिसत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तो संपूर्ण व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी रोजच्या रोज आपली बाजार समिती या चॅनलवर पाहत राहा. आजच सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटत राहू नेहमीच प्रत्येक बातमीसोबत. तोपर्यंत नमस्कार.
जय शिवराय मित्रांनो, मला हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की आज मी आहे बजाज अलियान्सचं एम्प्लॉय. हो काही माझा आहे आयडेंटिटी कार्ड बजाज अलियान्सचं. आमची कंपनी शेतकऱ्यांना कसं फसवीत आहे एक मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण खरा आहे. ज्याच्याकडेही जाईल त्यानं शक्यतो फॉरवर्ड करावा, कारण आपण खोटे व्हिडिओ कितीही फॉरवर्ड करतात, पण आज खरे खरंच तुमच्या व्हिडिओ मी आज सोशल मीडियाचा वापर पहिल्यांदा चांगल्या कामासाठी करायलो आहे मित्रांनो. याचा म्हणजे शेतकऱ्यांची एवढी लूट चालू आहे की आता तुम्हाला सांगतो, बजाज अलियान्स कंपनीचं टायअप झालं महाराष्ट्र ग्रामीण बँकेसोबत आणि महाराष्ट्र ग्रामीण बँकेला एक टार्गेट दिलं बजाज अलियान्स कंपनीनं, का तर तुम्ही आम्हाला तीन लाखाचं बिझनेस द्यायचा, म्हणजे पॉलिसीज द्यायच्या. मग त्यांना तीन तीन लाखाच्या पॉलिसीज दिल्यास काय होणार की तिथला मॅनेजर टूरसाठी फॉरेनला जाण्यासाठी एक क्वालिफाय ठ ठरणार. मग यांनी काय केलं की शेतकऱ्याची जी काय शेतकऱ्याची फाईल आली असेल समजा एक लाख रुपयाची, हां, तर काय करायचं, त्याला वीस हजाराची पॉलिसी घ्यायची. कशामुळे घ्यायची हो? हां, हे काय घरचे पैसे दिलेत का? का ह्यांच्या बापाचा घरचा पैसा आहे? सरळ सरळ तर चक्क मॅनेजर म्हणायचं की तुम्ही पॉलिसी घेतल्याशिवाय तुमची आम्ही लोन मंजूर करणार नाहीत. आणि याच्या पलीकडेही जर तो शेतकरी जर नाही तयार झाला तर त्याची एक फेक सिग्नेचर कशी करायची एक मी तुम्हाला सांगतो. मी रेकॉर्डिंग केलेलं आहे, आमच्या मॅनेजर भीमसेन चेंडेलनं मला सांगितलं की जर कस्टमरचं जर काही होणार तर मॅम बँकेवाले ॲडजस्ट करते, तू काय कर फक्त त्यांच्या खोट्या सह्या कर, मग आपण ॲडजस्ट करू. हो काही त्याचा आवाज बघा आता.
कोई अगर दिक्कत आती है, हेल्प लगती है, मेरे को फोन कर या नागेश को फोन कर, मैं नागेश को बोल दूंगा, योगेश आएगा तो हेल्प कर देना.
हाँ। और C D F form sir upload करने को नच और सी डी एफ फॉर्म
तो मैं तो मैं वही तो बोला, मैच और सी डी एफ तेरे पास नहीं है क्या?
है, लेकिन वो साइन उनकी.
तो अब तू मैनेज करना बेटा, उतना तो एडजस्ट कर सकता है ना, साइन मारना नहीं आता क्या तेरे को?
मॅनेज कर म्हणजेच तू डुप्लिकेट सही कर.
नहीं नहीं, सपोज उनकी अलग हो गई तो ऐसा बोल रहा हूँ मैं.
नहीं नहीं, तो तेरे को साइन मारना आता है कि नहीं आता ये बता मेरे को थोड़ा पहले.
मला फोर्स
नहीं
आता ही नहीं कुछ भी.
करण्यात आलं डुप्लिकेट साईन मारण्याचं.
नहीं, वो थोड़ा डुप्लीकेट में थोड़ा मुझे नहीं जमता साइन मारने को, मिस्टेक होता है.
यार एक मिनट रुक जा. अनमोल, तेरे पास में अनमोल अभी सी डी एफ फॉर्म और मैच कितने देख भला.
हा आहे आमचा आर्यम भीमसेन चंडेल, याच्यावर कारवाई करा म्हणून मी अभिजित मोरेला केलं, त्याची तक्रार केली. तर अभिजित मोरे काय म्हणला मला की अरे तू करायचं लॉगिंग, तुला इन्सेंटिव्ह भेटला असता. अहो मला चार पाच हजार इन्सेंटिव्ह भेटून शेतकऱ्याचं किती नुकसान करायला तुम्ही? हां, मला काय दहा पाच हजार भेटन म्हणून मी मरण आज स हे मित्रांनो कसं आहे माहिती का, मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. जर माझा बाप कुठे एक लाख रुपयाची फाईल टाकली आणि त्याच्याकडून जर असाच वीस हजाराचा याला आहे का आपला, हां, तर मग याला काय आपण दुसऱ्याचे याला काढायचे, मग आपले पण गेले तर. अहो शेतकऱ्यासाठी वीस हजार म्हणजे लय आजच्या कंडिशनला मोठी गोष्ट आहे. एक लाख मग वीस हजार जर त्यानं नाही केलं तर हो काही अशा डुप्लिकेट सह्या करायला लावायच्या. हे मी स्वतःनं माझ्याकडे दहा फॉर्म केले ते ते डुप्लिकेट. हो काही ह्याच्यावर जी तुम्हाला साईन दिसती कस्टमरची, ही ती सगळं डुप्लिकेट आहे. हो का कंपनीचं नाव इथं बजाज आलियन्स, सगळं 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 डुप्लिकेट चालू ती. आणि मी पुन्हा त्याची तक्रार प्रेरणा कल्याणीला केली, झोनल मॅनेजरला. तर झोनल मॅनेजर म्हणली काय, अरे लूटना है तो लूटने दो, मुझे क्या, मुझे बिजनेस से मतलब है, हम तो गुजरात वाले हैं, महाराष्ट्र के शेतकरी आत्महत्या करे तो करे, मुझे क्या, असं म्हणली. मग तिची मी कंप्लेंट पुन्हा कुठे केली, मेन एच आरला, जसमीत कौरला. तर जसमीत कौरनंही तिच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. आणि मी हे सगळं लातूरच्या आर्यमला आपले अशोक गट्टानीला सांगितलं, तर ते पण त्यानंही त्याला व्हॉट्सअपवर मी क्लिअर व्हिडिओ पाठविला, मी ही क्लिप पाठविलं की असं असं लूट होईल या आणि अशा अशा डुप्लिकेट बिझनेस व्हायला, डुप्लिकेट साईन करायलेत, तुम्ही लक्ष द्या. तर तोही काय म्हणला की माझे मॅनेजर काम कसे करतील आणि त्यांनी फॉरेनला फॉ फॉरेनला जायला कधी भेटेल. अरे फॉरेनरला मग काय शेतकऱ्याचे पैसे देऊन घेऊन जातो का भाडकाऊ? हां, अरे तू दे ना तुझ्या घरचे पैसे, पेमेंट काय कमी आहेत का तुम्हाला? आणि तू का तो घरचा पैसा द्यायला काय, ही का प्रायव्हेट बँक आहे का की याला द्यायचे लोन द्यायचं आणि इन्शुरन्स कापून घ्यायचं. हां, सरळ सरळ माझ्या देखत धमक्या देत होते. नाही तर ही डबल डबल एकदा दाखवतो. ही दुस का असे माझ्याकडे ही दुसऱ्या कस्टमरची साईन, ही बळीराम नावाचा कस्टमर, ह्याचा ह्याला सुद्धा माहीत नसेल की ह्याचे एल आयचे पैसे कापलेत म्हणून. हां, मग शेतकरी आत्महत्या का नाही तो करणार? हां, आज आपण म्हणतो की शेतकरी आत्महत्या करायले, शेतकरी आत्महत्या करायले, अशी जर त्यांची एक लाखामागं वीस हजाराला जर मारायले तर शेतकरी कसा जगणार? हां, आणि ह्या पूर्ण व्हिडिओ खरा आहे. जर तुम्हाला याच्यात कुठलंही कुठलंही खोटं वाटलं तर काही माझं आयडेंटिटी कार्ड आहे कंपनीचं. हां, हे फक्त माझी तळमळ, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून माझी तळमळ चालू आहे. हे काय बोगस व्हिडिओ नाही, खोटं नाही. ज्याला डाऊट असेल त्यांनी मला फोन करा अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याऐंशी सत्याऐंशी सत्तावन्न. आणि हा व्हिडिओ इतका गेला पाहिजे की कलेक्टर आपला ह्याचाही महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा कोण झाटमारे अध्यक्ष आहे त्याच्याकडे गेला पाहिजे हे व्हिडिओ. आणि त्यांना एके दिवसाच्या आत ही कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलं पाहिजे, नाहीतर ह्या तिघांनी कामावरून तरी काढ काढून टाका पाहिजे बोगस फी करणार आहे तरच मी गबसणार आहे. नाहीतर ही व्हिडिओ मी झी चोवीस तासला देणार आहे, एबीपी माझाला देणार आहे, सगळ्याला देणार आहे. सगळे अजून माझ्याकडे मित्रांनो भरपूर पुरावे आहेत ह्यांचे, भरपूर. जेव्हा माझी तुम्ही विचारताल तेव्हा मी तुम्हाला देऊ शकतोय. जेव्हा मीडियावाले माझ्याकडे येतील मी तर देणारच आहे, त्याच्यात काही वाद नाही. पण आजकाल कसं सोशल मीडियाचा वापर आपण फेक व्हिडिओ फॉरवर्ड करण्यासाठी भरपूर करतात, बरोबर आहे का नाही? मग जर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेत शेअर केला तर इथून पुढे जे शेतकऱ्याचं नुकसान होणार आहे तेवढं तरी बंद होईल ना शे मित्रांनो. एवढं माझ्यासाठी करा हा व्हिडिओ, एवढा शेअर करा की कमीत कमी ही कॉन्टॅक्ट कॅन्सल झाले पाहिजे कंपनीसोबतचं. जय शिवराय मित्रांनो.